EVMच्या कृपेने मिळालेलं बहुमत आणि त्या बहुमतानंतर आत्ता सरकार स्थापनेसाठी सुरू असलेली रस्सीखेच, ज्या प्राणांतिक तडफेने eknath shinde साम दाम दंडभेद, भावनिक दबाव हे सगळे सगळे फंडे वापरत आहेत, या फंड्यावर सन्मान्य संजय राऊत साहेबांनी अत्यंत सटीक विश्लेषण केलं. पण यावर गुलाब पाटील असं म्हणत आहेत की नाही, राऊत साहेबांना तर आगीत तेल टाकायची सवय आहे. गुलाबराव, चला एका मिनिटासाठी मान्य केलं की आगीत तेल टाकले, पण याचा अर्थ तुम्ही हे तर मान्य करता की आग लागलीये, रान पेटलंय. गुलाबराव, आता जर इतकं रान पेटलेलंच आहे तर 5 तारखेच्या आधी काहीही करून ते विझवण्याचे प्रयत्न करा, अन्यथा ज्यांच्या जीवावर सुरत गुवाहाटी फिरायला गेला होतात तेच लोक तुमच्या गळ्याभोवती ईडीचा दोरखंड आवळताना जराही मागे कचरणार नाहीत. बाकी काही नाही, बहीण म्हणून काळजी वाटली, तुमचं तुम्ही ठरवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.